आणि सर्वात जास्त सण श्रावण महिन्यात आहे. ही शंकराची भूमी असली, श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून आगामी 9 ऑगस्टला नागपंचमी आहे. त्या दिवशी देशातला सर्व भगिनी वर्ग नागदेवतेचं पूजन करतात. प्रत्यक्ष नाग जरी भेटला नाही पण घरात नागाचं चित्र लावतात आणि त्याला दर शनिवारी आघाड्याची माळ अर्पण करून नमस्कार करतात, त्याचं पूजन करतात. तुम्ही म्हणाल मग आघाड्याचीच का, फुलं का चालत नाही? सर्व देवतेला तर फुलं वाहतो आपण, मग या नागदेवतेला आघाडाच का वाहतो? प्रश्न आहे, उत्तर आहे. आघाडा ही जी वनस्पती आहे ही निसर्गनिर्मित आहे, तिला कोणी लावायला गेलेलं नाही. हा देश कृषी प्रधान आहे आणि हा महिना शेतीत तण काढण्याचा आहे. सारे हाडाचे शेतकरी या महिन्यात पिकाला श्वास मिळण्यासाठी त्यातलं तण काढून टाकतात. चुकून तण काढता काढता सर्प किंवा नागाचा दंश झाला तर पायाजवळच वनस्पती आहे, तिचं नाव कुणाला परिचित नाही किंवा ओळख नाही. ते परिचय होण्यासाठी आघाड्याची मुळी जर आपण घासून त्या दंशावर लावली, विंचू असो, सर्प असो, विषारी प्राणी असो, काही मिनिटांमध्ये ते विष उतरण्याची क्षमता आघाड्याची आहे. म्हणून भगिनी, आघाड्याची पानांची माळ नागदेवतेला का घालतात हे नव्या पिढ्यांना तुम्ही सांगा, नाहीतर त्यांना कोण सांगेल. कुठलीही जखम आघाडा काही तासात बरी करतो. उन्हाळ्यात बऱ्याच जणांना नागिन नावाचा आजार होता ब्रह्मस्थानाजवळ, आणि खूप आग आणि खाज येते. सगळे अलोपॅथिक औषधं फेल ठरतात. अशा वेळी आघाड्याची पानांचा रस किंवा त्या पानांचा लेप लावला वाटून, 12 तासात 100% ठणठणीत नागिन बरा होतो. आजही त्याचे उपक्रम आहेत. छत्रपती शिवाजीराजांच्या बाबत बोलायचं झालं, लढाई करता करता अनेक जणांचे, सैन्यांचे, मावळ्यांचे हाताला पायाला तलवारी लागायच्या, हातपाय तुटायचे. त्यावेळी छत्रपतींकडे 2 औषधं होती.
गवळी लोकांना गाई पाळण्याचं आणि तूप बनवण्याचं काम दिलं जायचं. प्रत्येक त्यांच्या किल्ल्यावर रांजण भरून तूप असायचं, मलम म्हणून. आणि त्या प्रत्येक किल्ल्यावर तो आघाड्याचा किंवा टणटणीचा पाला असायचा. तो पाला वाटायचा, आधी तूप लावायचं, ते पागोट्याची पट्टी करायची, तूप लावून त्यावर तो दवा लावून पट्टी केली, 12 तासात मावळा परत लढायला तयार. एवढं सामर्थ्य या वनस्पती शास्त्राचं आजही आहे. आयोडीन तयार करताना आघाड्याच्या पानाचं किंवा टणटणीच्या पाल्याचंच करतात. म्हणून एवढं वनस्पती शास्त्राला अगणित महत्त्व आणि ते टिकून ठेवणं, ते अबाधित ठेवणं ही काळाची गरज आहे. म्हणून त्यासाठी सण, उत्सव, आरोग्य, विज्ञान याची सांगड घालण्याचं काम भारतीय संस्कृतीनं सणावारातून केलेलं आहे. म्हणून आपण नागपंचमीचं अनन्यसाधारण महत्त्व, त्या नागदेवतेंची चित्र, त्यांना दर शनिवारी आपण हार घालण्याचं अनन्यसाधारण महत्त्व कॉन्व्हेंटमध्ये जाणाऱ्या नव्या पिढ्यांना आपण सांगा, तरच संस्कृती टिकेल. अन्यथा देशाच्या कानाकोपऱ्यात या संस्कृतीला भूकंप लावण्याचे प्रकार अगणित सुरू झालेले आहे. धर्मांतर करण्याचं मोठं सत्र सुरू झालेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी हा सर्व खटाटोप आपण सर्वांनी करावा. 10 ऑगस्ट, 11 ऑगस्टला आपण 2 दिवशी हवनयुक्त नवनाथ पारायण गुरुपीठावर करणार आहोत. 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनानिमित्तानं बहुविध उपक्रम सर्वत्र आपण गुरुपीठासह सर्वत्र राबवणार आहोत. भारत मातेची सेवा करणार आहोत. भगिनी गेल्या अनेक दशकापासून भारत मातेच्या प्रतिकृतीसमोर <clears throat> Durga Saptashati, स्वामी चरित्राचे पाठ निमूटपणे अब्जचंडीत ती सेवा रुजू करत असतात. गेल्या 1.5 दशकापासून आपण अब्जचंडी हा महायज्ञ देशाचं स्वातंत्र्य अबाधित राहण्यासाठी करत आहोत, हे आपणाला माहीत आहे.